नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य वीरशैव लिगायत गवळी समाज संस्थेचा 5वा वर्धापन साक्री रोड या ठिकाणी केला साजरा. महाराष्ट्र राज्य वीरशैव लिगायत गवळी समाज बहुउद्देशीय संस्था धुळेच्या 5वा वर्धापन साक्री रोड या ठिकाणी कार्यालयात साजरा करण्यात आला. या संस्थेची स्थापना सन 2017 मध्ये करण्यात आली होती. या संस्थेमार्फत वधूवर परिचय मेळावा, समाज भवनासाठी महापौर यांना निवेदन, जळगाव नंदुरबार स्मशानभूमीसाठी निवेदन, कोविड काळात बरेच विवाह लावण्यात आले. महानगरपालिकेकडून संस्थेसाठी जागा मिळावी, महापौर उपमहापौर यांना निवेदन दिले. तोरणमाळ येथे सिद्धाजी आप्पा मंदिरासाठी प्रयत्न केले. पुढील वधूवर परिचय मेळावा मनमाड या ठिकाणी होणार आहे. माननीय वसंत नाना हे स्वतः धुळ्यात येऊन यांनी सांगितले. त्यांचाही सत्कार करण्यात आला. नंदुरबार जिल्हाध्यक्ष गोपाळ लाडे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष भीमराव सत्तू घुगरे, उपाध्यक्ष शिवाजी जानकीराम बाचलकर, किसन शिवाजी जोमीवाळे, राजेंद्र गटरी, प्रकाश घुगरे, राजेंद्र पंगुडवाले, अनिल लक्ष्मण जेमीवाले, अर्जुन निंबा याद बोले, महादू पिकाजी उदेकर, विठ्ठल धर्म उन्हाळे, साईनाथ यमाजी अजिंक्य काने, रमेश लक्ष्मण दहीहंडे, कृष्णा खंडू गडरी, गोपाळ भटू लगडे, महादू विठ्ठल हिरणवाळे, राजेंद्र महादू घुगरे, मच्छिंद्र सुपाजी वीर पीरनाईक, काशीनाथ संभाजी औसीकर, प्रकाश धोंडू लंगोटे, अमोल विठ्ठल लंगोटे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य वीरशैव लिगायत गवळी समाज बहुउद्देशीय संस्थेचा 5वा वर्धापन दिन, त्या निमित्ताने आज वसंत नाना नामागवळी राहणार मनमाड हे समाजाचे आधारस्तंभ आणि मार्गदर्शक यांचा आज वाढदिवस. त्या निमित्ताने आज दोघं कार्यक्रम संस्थेने इथंच घ्यायचे ठरवले. त्या निमित्ताने संस्थेच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त 5 वर्षात संस्थेने काय काय कार्य केले ते इतिवृत्त आत्ता वाचून दाखवतो. वधूवर परिचय मेळावा, समाज भवनासाठी निवेदन, जळगाव नंदुरबार बाबत स्मशानभूमीसाठी निवेदन, धुळे स्मशानभूमीचा मृत्यू दाखल्यात जी अडचण येत होती आयुक्तांना भेटून ती अडचण दूर करणे, कोविड काळामध्ये वधूवर परिचय मेळावा घेऊन 27 लग्न संस्थेमार्फत जमविले आणि त्यानंतर 14 लग्न संस्थेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या सहकार्याने 14 लग्न स्वतः जाऊन लावले. महानगरपालिका जागेसंदर्भात निवेदन दिले, प्रस्ताव कार्यरत आहे. तोरणमाळ येथे सिदाजी आप्पा मंदिरासाठी प्रयत्न करून जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन दिले. संस्थेच्या माध्यमातून धुळे शाखा प्रस्तावित झाल्या. त्यात नंदुरबार, जळगाव, नांदेड, फलटण, सांगली, अजून नाशिक, चाळीसगाव, नगर आणि बहुतेक ठिकाणी, बऱ्याचशा ठिकाणी शाखा ओपनिंग झाल्या. त्या ठिकाणी समाज आहे, तेथून शाखा स्थापनेसाठी विचारणा होत आहे. पुढील वधूवर परिचय मेळावा मनमाडच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून तो मनमाड येथे घेण्याचे ठरविले आहे. तर याच्या पुढचा वधूवर परिचय मेळावा हा मनमाड येथे होणार. हे आज रोजी आम्ही सर्व सभासदांच्या आणि वसंत नानांच्या समक्ष आम्ही डिक्लेअर करतो. आणि पुढील आता 8 दिवसापूर्वी आमच्या संस्थेचा नंदुरबार येथील जिल्हाध्यक्ष याचे अपघाती निधन झाले, त्याला श्रद्धांजली अर्पण करून आजचा कार्यक्रम इथे संपला म्हणून आम्ही जाहीर करतो. मेळावा मनमाड येथे घेणार आहे. जो आम्ही दरवर्षी धुळे येथे घेत असतो, तोच पालक परिचय मेळावा मनमाड येथे आम्ही घेणार. मार्गदर्शनाखाली व मनमाडच्या कार्यकारिणीच्या सहकार्याने मनमाड येथे तो घेण्याचे आयोजित करण्यात आलेले आहे.
आजच्या बातमी येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.